हॅलो फॅमिली, कशा आहात? मजेत ना? आज आम्ही बनवायचं ठरवलेलं होतं चुनगोळ्याची भाजी. लेकरं म्हणत होते, "मम्मी, कुछ अच्छी सी सब्जी बनाओ, आज है ना मुँह को बिलकुल भी स्वाद नहीं है." तो मैंने कहा, ठीक है बेटा, आज हम संडे स्पेशल अपन बनाएंगे चुनगोड़े की सब्जी. चुनगोळ्याची भाजी बनवायला घेतलं, पण मला आठवलं की अरे, माझं ब्लाऊज बी लवकरच शिलायचं होतं. तर मी फटाफट चुनगोळ्याच्या भाजीला फोडणी दिली आणि इकडे मला ब्लाऊजची तयारी करायची होती, कारण की अर्जंटमध्ये मला ब्लाऊज द्यायचं. अर्जंटची कोणती वस्तू करायची असली ना, माझ्या मागं खूप घाई गडबड होत असते. हे बघा, मी ब्लाऊज बनवायला सुरुवातच केली तर ते मशीन आहे ना माझी फार मला परेशान करत होती. पण तरी बी मी फटाफट कोशिश केली की माझं हे ब्लाऊज झालं पाहिजेत, मग त्याच्यानंतर मी सर्व्हिसिंगला टाकतेच म्हटलं. पण कुठं हे काय करायचं म्हटलं, आपण विचार करायला केला तर ते काहीच होत नाही. हे बघा, मी तरी बी कशी बी करून मेहनत करून हे ब्लाऊज मी बनवायची कोशिश करायला लागली, पण ते मशीन आहे ना मला बिलकुलच साथ नाही देत होती करायच्या वेळेस. खूप फार परेशान करत होती ब्लाऊज आणि ब्लाऊज अर्जंट होतं, त्याच्यामुळे मला काही समजत बी नव्हतं की आपण याला ठेवून दुसऱ्या दिवशी बनवू शकतो, कारण की त्या समोरच्या लेडीजला आज कुठे जायचं होतं. एमर्जन्सीचे ब्लाऊज घेतले ना तर हमेशा हेच होते. बघितलं तर मशीनमध्ये बघा किती मोठा धागा आणि हे ते अडकलेलं होतं. मला असं वाटलं की मी घरी करू शकते याला साफ, पण नाही, जास्तीत जास्त त्याच्या अंदर खूपच घाण होती, पण खूप गर्दा बी फसवलेला होता. पण तरी पण थोडी फार मी साफ करून ते मला ब्लाऊज म्हणजे पुरं कंप्लीट करणं होतं. का ब्लाऊज मशीन आज टाकायची म्हटली आणि त्याची सर्व्हिसिंग करायची म्हटली तर ती आज भेटणार नव्हती, ती उद्याच भेटणार होती. पण तरी पण मी ब्लाऊज इतकी जाम चालली होती ना, माझे पुरे पायसुद्धा दुखत होते, पण हे ब्लाऊज मला कंप्लीट करणंच होतं. आज हे ब्लाऊज माझ्या मागं आहे ना, खूप चिडचिड झाली मी या ब्लाउजामुळं, कारण की हे एक तर हेवी ब्लाऊज असतात आणि बनत नाही. फायनली अशा प्रकारे हे ब्लाऊज मी करून तयार केलेलं. आवडल्यास तर नक्की मला सांगा.